गौराई आरास, एकीने रक्षण केले तर एकीने शिक्षण दिले. देखावांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न. मोडनिंब येथे घरोघरी गौराईंचे आगमन अगदी उत्साहात व थाटामाटात झाले. अनेकजण गौराईंच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करीत असतात. याचंच एक उदाहरण घ्यायचं झालं तर मोडनिंब येथील सामाजिक कार्यकर्ते कैलासदादा काटकर यांच्या निवासस्थानी गौराईंसमोर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचे बाळकडू देऊन माता माऊलींचे तसेच रयतेचे रक्षण केले अशा स्वराज्याच्या पहिल्या राजमाता जिजाऊसाहेब व ज्यांनी स्त्रीला गुलामगिरीतून चूल व मूल याही पलीकडे जाऊन स्त्रीला शिक्षण घेण्याचा अधिकार मिळवून दिला व मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली व त्या भारतातील मुलींच्या पहिल्या शिक्षिका बनल्या अशा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले तसेच स्वराज्याचा अभेद्य असा किल्ला, ज्या किल्ल्याने स्वराज्याचे छत्रपतींचे रक्षण केले तो किल्ला अफजल खान वधाचा साक्षीदार आहे असा प्रतापगड किल्ल्याचा तसेच पुणे येथील भिडेवाडा असे देखावे फ्लेक्सच्या माध्यमातून गौराईंसमोर सादर करून आजच्या पिढीने इतिहासातून प्रेरणा घेत जीवन जगले पाहिजे असा संदेश दिला आहे.